आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास, म्हणजेच E D T V news, electronic digital T V न्यूजचे हे ब्रीदवाक्य पुन्हा एकदा खरे ठरले आहे. आज सकाळी मतदान केंद्रांना प्रत्यक्ष भेटी देऊन अकरा वाजेच्या सुमारास एक बातमी पब्लिश केली होती. त्यामध्ये साठ ते पासष्ट टक्के मतदान होईल असा अंदाज व्यक्त केला होता. तो अंदाज तंतोतंत खरा ठरला आहे. आज जालना जिल्ह्याचे मतदान पासष्ट पूर्णांक सहा सहा टक्के एवढे झाले आहे. अंतिम आकडेवारी उद्या दुपारपर्यंत येईल आणि या आकडेवारीमध्ये सुमारे दोन टक्के वाढ होईल असा अंदाज जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णा पांचाळ यांनी आज पत्रकार परिषदेत व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला पोलीस अधीक्षक अजय बन्सल, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत हदगल यांचीही उपस्थिती होती.
असा मोठा कोणता अनुचित प्रकार पूर्ण दिवसामध्ये झाला नाही. मतदान प्रक्रिया जी आहे ती शांततेमध्ये सुरळीतपणे पार पडली गेली. आपण जर चौथ्या फेजमधील म्हणजे सर्व जर अकरा मतदारसंघ आहेत आणि अकरा मतदारसंघाच्या तुलनेमध्ये साधारणतः आपला वोटर टर्नआउट जो आहे जो आणखीनही <clears throat> final होतोय, सात वाजता जी आकडे आकडेवारी घेतली तर त्याच्यामध्ये जालना हा अकरा मतदारसंघामध्ये दोन नंबरवरती वोटर टर्नआउटमध्ये सध्या आम्हाला दिसतो. Sixty five point six six percent इतका मतदानाचा आकडेवारी जी आहे तर ती सात वाजतापर्यंत आलेली आहे. दहा वाजता आपण दहापर्यंत आपण एक क्लोज ऑफ पोल म्हणून असं इलेक्शन कमिशनचे डायरेक्शन असतं, आपण दोन तासाला अपडेट करत असतो. पाच तास पाच वाजता एक अपडेट केला आणि पाच नंतर आता दहा वाजता रात्री क्लोज ऑफ पोल करतो आणि उद्या दुपारपर्यंत प्रत्येक मतदान केंद्रामध्ये पडलेलं मत हे मतदान केंद्राध्यक्षाचं सतरा सी असतं, त्याच्यानंतर वोटर ऑफ रजिस्टर असतं, त्याच्याशी व्हेरीफाय होतं आणि त्यानुसार जे आपल्याला आली टक्केवारी आणि ते व्हेरीफाय करून एंड ऑफ पोल हे ॲक्च्युअल पोलिंग पर्सेंटेजची उद्या दुपारपर्यंत आकडेवारी निश्चित होते. तर ती एंड ऑफ पोलची जी आकडेवारी आहे तर ती मी उद्या सर्व सकाळी दुपारपर्यंत सर्वांना शेअर करतो ज्या पद्धतीने ते झालं ते. या निवडणुकीमध्ये एकंदरीत कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन त्या पद्धतीचं नियोजन केलं होतं. होमगार्ड्स असतील, C A P F deployment असेल, पोलीस डिप्लॉयमेंट असेल, त्या पद्धतीचं सर्व नियोजन व्यवस्थित झालं होतं.
त्यामुळं कुठेही जे निवडणूक आयोगाचे जे मोबाईल कॅरी करणं असेल, मतदान करतानाचे व्हिडिओ, अशा पद्धतीच्या तक्रारी आतापर्यंत प्राप्त झालेल्या नाही आहेत. आचारसंहिता पूर्णपणे फॉलो करण्याचा प्रयत्न त्यामध्ये केला गेलेला आहे. जे आपलं टक्केवारीमध्ये जर थोडक्यात बघायला गेलं तर जालना असेंब्लीची जी म्हणजे जालना विधानसभाचं जर बघायला गेलं तर मागच्या वेळेस fifty two point five percent ही फिफ्टी टू पॉईंट फाईव्ह पर्सेंटच्या जवळपास जालना विधानसभेची होती आणि यावेळेस अतिशय चांगला वोटर टर्नआउट जालना विधानसभेमध्ये दिसतो. तो आत्ताचा जो आहे fifty nine point five percent म्हणजे सात टक्केच्या पेक्षा जास्त आता वाढ दिसतो. अजून आमचे एस्टिमेट आहे की दोन पर्सेंट याच्यामध्ये वाढ होईल. जवळपास नऊ ते दहा टक्क्यापर्यंत वाढ ही फक्त जालना विधानसभामध्ये दिसते, जी की एक चांगली बाब आहे. त्याच्यानंतर बदनापूरमध्ये सिक्स्टी नाईन पर्सेंट, भोकरदनमध्ये sixty eight point six six,
sir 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 मागच्या वर्षीचं सांगा कंपॅरिझन, आता ह्याच कंपॅरिझनमध्ये सांगा ना.
भोकरदन
माग हां
भोकरदनचं सिक्स्टी सेवन होतं मागच्या वेळेस.
बदनापूर
नाही,
हां, बदनापूर सिक्स्टी नाईन पर्सेंट
बदनापूर सांगा.
हां मागच्या वर्षी
मागच्या वर्षी सिक्स्टी सेवन मागच्या इलेक्शनमध्ये दोन हजार सिक्स्टी सेवन पॉईंट काहीतरी आहेत.
सिक्स्टी, हां आता ह्या वर्षी ओके.
आता जे थोडंसं अप्रॉक्सिमेट सांगतो.
भोकरदन किती आहे सर?
नाही नाही एक एक ह्याचे सर
भोकरदन
एक एक
आ
भोकरदन सिक्स्टी नाईन पर्सेंट होतं मागच्या.
सर, आता बदनापूर किती आहे?
आजचं
मी मी एकदा परत सांगतो.
हा हा.
बदनापूर मागच्या वेळेस sixty seven point five percent, यावेळेस सिक्स्टी नाईन पर्सेंट.
येस
यामध्ये परत सांगतो की याच्यामध्ये वाढ होणारी आहे कारण हा आपला सात पाच आहे.
हो
भोकरदनमध्ये sixty eight point six six percent यावेळेस, माग मागचं सिक्स्टी नाईन पर्सेंट,
नाही नाही आता मागच्या हां ते तसं सांगा म्हणजे हां.
मागचं सिक्स्टी नाईन, आता sixty eight point seven six six percent.
Sixty eight point
Sillod Sillod किती होतं? सिक्स्टी, पैठणचं सांगतो. पैठण सिक्स्टी नाईन पर्सेंट मागच्या वेळेस, यावेळेस sixty six percent. Phulambri sixty four percent आणि sixty seven point six percent.
यावेळी सिक्स्टी सेवन पॉईंट सिक्स.
सिल्लोडचं मी मागच्या वेळेस थोडा वेळ सांगतो, माझ्याकडे आता एक्झॅक्ट आठवत नाही.
ह्या वर्षी सिक्स्टी
यावर्षीचं सिक्स्टी फोर पर्सेंट.
सिल्लोड.
हो, आता यामध्ये थोडक्यात सिल्लोडचं, त्यानंतर
मागच्या वेळी आकडेवारी आहे आमच्याकडे, फक्त या वर्षीच सांगा पुन्हा एकदा.
हां Jalna fifty nine point five,
हा,
Jalna fifty nine point five, Badnapur sixty nine, Bhokardan sixty eight point seven, sixty nine percent म्हणू शकता Bhokardan sixty nine, Sillod sixty four, Phulambri sixty sixty seven point six Phulambri आणि पैठण सिक्स्टी सिक्स. तर पैठणचं आणखीन अपडेट आता आला होता, तो सिक्स्टी एट प्लस आता त्यांचं एस्टिमेट आहे. त्यामध्ये आणखीन थोडं लाईन वगैरे पैठणला आहेत आणखी.
सध्या किती मतदान झालंय?
आता ही टक्केवारी सांगितली की हां, हे आपलं टोटल जर काढलं तर ते तेरा लक्षाच्या जवळपास आहे सध्या आकडेवारी नंबर जर घेतला तर तेरा लक्ष. जर आपण थोडासा डिक्रीजिंग ट्रेंड म्हणतोय, म्हणजे की मागच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये मतदानाची टक्केवारी यावेळेस महाराष्ट्रामध्ये कमी होते, तर त्यामध्ये जालन्यामध्ये टक्केवारी ही आपली चांगली दिसतीये. आणि
विचारा ना, या- या-
वोटे कर्मचारी असं चालू करण्यात आलं.
सर, जालना जिल्ह्यामध्ये काही अनुचित प्रकार घडलाय का आणि घडला असेल तर कुठं घडला आणि त्यावर काही कारवाई झाली आहे का?
सर्व शांतता आतापर्यंत, शांत आहे आतापर्यंत.
हा, मग तेच तुमच्याकडूनच पाहिजे होतं. आम्ही नाहीत म्हणत की घडलाय म्हणून, पण.
हा हा नाही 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 एकदम शांतता आहे आतापर्यंत, कुठे काही इश्यू नाही.